नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आयोजित कार्यक्रम शांततापूर्ण आणि आनंदात पार पडले तर सर्वात जास्त आनंद पोलिसांना होतो. उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे. 11 जानेवारी 2025 रोजी एकाच दिवशी म्हसळा तालुक्यात हिंदू समाज संघटनेमार्फत हिंदू जागरण मेळाव्याचे आयोजन केले आहे. तर JMM education सोसायटीच्या वतीने शांती संमेलन आणि मुस्लिम धर्मीय इस्तिमा आयोजित करण्यात आले आहेत. दोन्ही धार्मिक कार्यक्रम एकाच वेळी आणि मोठ्या संख्येने साजरा करण्यात येणार असल्याने शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी म्हसळा पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता समिती सदस्यांची बैठक संपन्न झाली. हिंदू मुस्लिम समाजाचे धार्मिक कार्यक्रम एकाच दिवशी मागेपुढे असले तरी येथील नागरिक एकत्रित गुण्यागोविंदाने राहतात. असे असले तरी प्रत्यक्षात दोन्ही धर्म मेळाव्यात कुठेही धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी पोलीस खबरदारी म्हणून शांतता समिती सदस्यांची बैठक संपन्न झाली. सभेला म्हसळा पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे, पोलीस निरीक्षक सचिन कहाळे, हिंदू समाज अधीक्षक समीर बनकर, मुस्लिम समाज अध्यक्ष नजीम सईद चौगले, नगराध्यक्ष संजय कर्णिक, उपनगराध्यक्ष संजय दिवेकर, माजी नगराध्यक्ष अकमल कादिरी, उपनिरीक्षक ज्ञानेश्वर एडवळे, उपनिरीक्षक सुनील रोहिणकर, सचिव महेश पवार, उपाध्यक्ष संतोष पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख नंदू शिर्के, रफिक चणेकर, फजल हलदे, सलीम उकये, नासिर मिठागरे, योगेश करडे, फारुख पेणकर, सुशील यादव, भाऊ जैन, निलेश मांदाडकर, निकेश कोकचा, अनिल बसवत, बाबू शिर्के, समीर काळोखे, हिरामण महाराज, सौरव गोरेगावकर, दादा पानसरे, किरण पालांडे, दीपल शिर्के, सुनील अंजारलेकर, अशकूर घणसर, समीर घराडे, यतीन करडे, नगरसेविका सरोज म्हशीलकर आदी मान्यवर उपस्थित होते. शांतता समिती बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे यांनी दोन्ही धर्मीय समाज बांधवांनी आयोजित धार्मिक कार्यक्रम शांततापूर्ण आणि आनंदात पार पाडावेत यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु कोणतीही विपरीत घटना घडू नयेत, कोणाच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी. आयोजित कार्यक्रम शांततापूर्ण आणि आनंदात पार पडले तर सर्वात जास्त आनंद पोलिसांना होणार आहे. पोलिसांवर जो कामाचा ताण पडतो तो कमी होतो, असे मनोगत उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे यांनी माहिती देताना सांगितले. शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस हा दुवा असला तरी गाव आपलं आणि गावाची शांतता आपणच प्रस्थापित करणे गरजेचे असल्याचे म्हसळा पोलीस निरीक्षक सचिन कहाळे यांनी निदर्शनास आणून दिले. आयोजित कार्यक्रम शांततापूर्ण पार पडतील, कोणत्याही धार्मिक गोष्टींची चूक होणार नाही याची काळजी घेतली जाईल, असे हिंदू समाज अध्यक्ष समीर बनकर, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष नजीम चोगले आणि उपस्थित शांतता समिती सदस्य मान्यवर मंडळीने मनोगत व्यक्त करताना शुभेच्छा दिल्या. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटसह तृप्ती भोईर, म्हसळा.